सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कटके आणि खंदारे परिवाराच्या वतीने इथे जमलेल्या सर्व मित्रमंडळी आणि आप्तेष्टांचं मी स्वागत करतो. आजच्या विवाह सोहळ्यास विशेष उपस्थिती लावलेले आपले सर्व परिचित आंतरराष्ट्रीय कीर्तीचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया सर आणि त्याचप्रमाणे डॉक्टर सौ सुधा कांकरिया सर, जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबल पीस अवॉर्डसाठी नामांकित आहेत. 3 तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या व beti bachao स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीच्या आद्य प्रवर्तक मॅडमचे मी स्वागत करतो. ही जी कन्सेप्ट आहे, नकोशीला हवीशी करून घेण्याची जी कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट मॅडमनं राबवलेली आहे की ज्या काही नकोशी आहेत, ज्या म्हणजे पूर्वी आपण जी आपल्या अंधश्रद्धा असतील, आपले चुकीचे जे विचार असतील, त्या विचारांमध्ये कुठंतरी आपल्या सर्वसामान्यामध्ये परिवर्तन यावं यासाठी मॅडमनं म्हणजे 1985 पासून मॅडम सतत सामाजिक कार्य करत आहेत आणि परिवर्तन करायचा प्रयत्न करत आहेत. तर मॅडमच्याच ह्याच्यात सांगायचं म्हटलं तर लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचं स्वागत करूया. हे मॅडमने जे आठवा फेरा घेण्याचे जे हे केले, म्हणजे चळवळ चालू केली आहे, ती खरोखरच खूप कौतुकास्पद आहे आणि सर्व आपले जे सर्व समाज आहे याला कुठंतरी परिवर्तनाच्या दिशेने देणारी आहे. तर मी आमचे थोरले बंधू मनोहर कटके यांना विनंती करतो की आपण डॉक्टर कांकरिया सरांचं स्वागत करावं. मराठवाडा मित्रमंडळाचे सदाशिवराव मोहिते साहेब.
नमस्कार. मी अभिनंदन करते आदरणीय मनोहर कटके, सिंधुताई कटके परिवारांचं अभिनंदन करते, खंदारे परिवारांचं. आणि खरोखरच एक सुंदर असा आदर्श आज आपल्या समाजापुढे या दोन्ही परिवारांनी ठेवलेला आहे.
खरं तर चिरंजीव प्रशांत हे आमचे अगदी लाडके आता फॅमिली पुत्र आहेत आणि आता आमच्या होणाऱ्या सुनबाई चिरंजीव सौका संगीताताई या पण खूप मन मिळावू आहेत आणि अत्यंत अनुरूप असा हा जोडा आहे, मेड फॉर इच अदर आहे. आणि त्यांचं सहजीवन, त्यांचं कौटुंबिक जीवन, त्यांचं सामाजिक जीवन, त्यांचं सर्व प्रकारच्या जीवनाच्या सगळ्या टप्प्यांमध्ये त्यांना सतत सुख, शांती, आनंद लाभू दे अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आणि आज जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, एक आदर्श आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे, तो म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेण्याविषयीचा. मी आदरणीय गुरुजींशी बोलत होते, जे आता इथे लग्न लावत आहेत असे आमचे गुरुजी काका, तर त्यांचा अनुभव असा आहे आणि एकंदरीत समाजाकडे पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येते की समाजामध्ये मुलांची संख्या जास्त आहे आणि मुलींची संख्या तुलनेने कमी आहे. त्यामुळे वर असे लग्नासाठी उत्सुक आहेत पण लग्नाला मुली मिळत नाही. आणि हा जो काही समाजाचा समतोल आहे हा आता कुठेतरी आपल्याला समतोलकडे न्यायला पाहिजे, विस्कटलेली घडी परत एकदा बसवायला पाहिजे. आणि त्यासाठी विवाह संस्कारासोबत स्त्री जन्माच्या स्वागताचा एक संस्कार हा सुद्धा त्याला सोबत जोडला गेला पाहिजे आणि म्हणून हा आठवा फेरा आहे. त्याचा मंत्रच असा आहे की लेका एवढीच लेकरी भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. ते 7 फेरे जे आपण घेतो ना, ते पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली ती वचनं असतात. त्या वचनामध्ये आणखीन एक वचन जोडलं गेलेलं आहे की आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही प्रेमाने तिचं स्वागत करू, तिला शिकवू, तिच्या पायावर उभा करू. आणि हा जो संस्कार आहे, हा जो संकल्प आहे, हा जो विवाह सोहळ्यामध्ये अग्निसाक्षीने घेतला जातो तो नंतर पाळला जातो आणि त्यामुळे मुलींची संख्या वाढण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत होते. आता अनेक वर्षापासून आपण ही जी मोहीम सुरू केली, beti bachao याला 40 वर्ष झाले आणि स्त्री जन्माचे स्वागत करायचा आठवा फेरा हा आता गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, हरियाणामध्ये सुद्धा घेतला जातो आणि 11,500 पेक्षा जास्त वधूवरांनी हा आठवा फेरा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे दोघंही अत्यंत आनंदाने सामील झालेले आहेत. मी चिरंजीव प्रशांत आणि चिरंजीव सौका संगीता आणि कटके परिवार आणि खंदारे परिवार या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. त्यांच्या वैवाहिक आणि सामाजिक, कौटुंबिक आणि सर्व प्रकारच्या आनंदाचा गुणाकार हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आपण सर्वजण याच्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपलंही मी अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण खरोखरच जी समाज परिवर्तनाची ही चळवळ उभी केली आहे ना, तर डेफिनेटली आम्ही सर्व मिळून त्याच्यात सहभागी होऊ आणि डेफिनेटली काहीतरी निश्चितच काहीतरी मोठा बदल घडेल ही आशा व्यक्त करतो.
आजचे ह्या समारंभाला मुद्दाम आशीर्वाद देण्यासाठी सर्व आलेले कटके आणि खंदारे परिवाराचे सर्व सदस्य, त्यांचे मित्रगण, प्रशांत आणि संगीताताई यांच्या शुभविवाहासाठी आपण सगळे आला. त्यांनीही समाज परिवर्तनाची एक नवी भूमिका या शुभविवाह प्रसंगातून आठवा फेरा घेऊन त्यांनी प्रकट केली. आणि नेहमीच एक आपण म्हणतो ना की सामाजिक उपक्रम कटके परिवार आणि खंदारे परिवार नेहमी घेत राहिलेले आहेत. मराठवाडा मित्रमंडळाच्या भूमिकेतून आणि इतरही सामाजिक भूमिकेतून आमचा आणि त्यांचा फार जवळचा परिचय आहे. या दोन्ही दाम्पत्याला आणि दोन्ही परिवाराला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील सामाजिक उपक्रमामध्ये नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये त्यांची वाटचाल जी आहे अशीच गतिमान राहो, वैविध्यपूर्ण राहो. धन्यवाद.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडजाः मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनुहरिः. वधूवर्य चिरंजीव सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमहं चिंतामणि स्तिम्र लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदो विघ्नेश्वरं ओझर रामो ग्राम संस्थितो गणपती उयासना मंगलं शुभमंगल सावधान सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं दैवलं तदेव विद्याबलं लक्ष्मीपदे देव मनसा स्मरामि. वराळी सावचित सावधान वागंद्रे सावचित सावधान.
ओम त्र्यंबकं येलमय सुगंधेन पुष्टिवर्धनं मृत्युमुक्ष्यमामृता स्वाहा. ओम त्र्यंबकं येलमय सुगंधेन पुष्टिवर्धनं मृत्युमुक्ष्यमामृता स्वाहा. मुष्टिरोगः त्वं घोरं धैर्यक्रियत्कृपात् वंदे परमानंद माधव नारायण चतुर्थपदी भव पुत्राणाविंदावै मामुष्टिरोगः. अथो देवकी देवगर्भे कोटिघरे परमाया पुत्र जीवदाभरणगो धनुधारणमः पंचपदी भव पुत्राणवाणविन्दावै मामुष्टिरोगः. पंचमदी भव. अथो रामदपुणाधिपहत्यावृकञ्चनवैद्यर्गुसुग्रीव संभाषणमोह षष्ठपदी भव पुत्राणवाणविन्दावै मामुष्टिरोगः. सप्तमदी भव पुत्राणवाणविन्दावै मामुष्टिरोगः. पुत्राणवाणविन्दावै मामुष्टिरोगः.
आठवा फेरा.
लेका एवढी लेक भारी, लेक बोला, लेका एवढी लेक ही भारी. हा संदेश घरोघरी बोल. चला आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया.
नमस्कार, मी मनोहर गिरजाप्पा कटके. आज आमच्या दोन ज्येष्ठ मुलांचा लग्न समारंभ आहे. चिरंजीव प्रशांत आणि संगीता यांच्या कार्यात जमलेल्या सर्व मित्रमंडळी, बंधू भगिनींचे मी स्वागत करतो. आणि लग्नामध्ये 7 फेरे घेण्याची पहिल्यापासून पद्धत आहे. तर आदरणीय सौ सुधाताई कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली 8वा फेरा आज इथे अहमदनगरमध्ये V star हॉटेलमध्ये मोठ्या सोहळ्यामध्ये वधूवरांनी 8वा फेरा घेतलेला आहे. आणि हे 8वा फेरा घेण्याचा उद्देश हा म्हणजे आपली मुलगी हे जन्मापासून तिला सांभाळलं पाहिजे, मुलींना पुढं वाढ केली पाहिजे मुलींची. आणि मुलगी हीच पणती जरी असली तरी ते आपला दिवाच आहे, आपल्या आयुष्याचा दिवा आहे. आणि जे आदरणीय सुधाताईंनी जे हा मोठा प्रोग्राम आखलेला आहे त्याचं मी अभिनंदन करतो. आणि आमचे कटके कुटुंब, खंदारे कुटुंब आणि प्राध्यापक प्रशांत कटके यांच्या नगर कॉलेजच्या वतीने मी प्रथम सुधाताई कांकरे यांचे आभार मानतो, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मुलांनी आजच 8वा फेरा घेऊन मुलींचे स्वागत केलेले आहे.
आणि इथून पुढेही सर्व ज्यांचे मुलांचे लग्न असतील त्यांनी बी सुद्धा जसा आज आठवा फेरा घेतला त्याप्रमाणेच 8 फेरे करून हीच चळवळ, आदरणीय सुधाताईंची चळवळ हे आपण पुढे चालवावी ही सर्वांना माझी विनंती आहे.
मी सदाशिव मोहिते, खंदारे आणि कटके परिवाराची शुभविवाहानिमित्त इथं सहभागी झालो आहे. तरी सहभागी झालो आहे. या लग्नामध्ये 7 फेरे घेतात, परंतु ह्या परिवाराने या लग्नामध्ये डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली 8वा फेरा घेण्यात आलेला आहे. मुलीचा जन्म वाढण्यासाठी या घटकाचा नक्कीच उपयोग होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश गोविंद खंदारे. माझ्या मुलीचा विवाह आज नगरमध्ये संपन्न होत आहे. तरी या विवाहामध्ये आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागतासाठी घेण्यात आलेला आहे. त्यांनी सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला आहे. संपूर्ण खंदारे परिवाराच्या वतीने मी वधूवरांचे अभिनंदन करतो.
नमस्कार, मी राजेंद्र कुलकर्णी. मी आज या ठिकाणी कटके आणि खंदारे यांच्या शुभनिमित्त पौरोहित्य करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आज लग्नामध्ये एक नवीन सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेला आहे, तो म्हणजे सप्तपदीमध्ये आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागतासाठी वधूवरांनी घेतलेला आहे. त्याचा मंत्र आहे, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. जसा आज या ठिकाणी ह्या विवाह सोहळ्यामध्ये आठवा फेरा करण्यात आलेला आहे, तसंच इथून पुढं इतर विवाहामध्ये सुद्धा मी आठवा फेरा घेण्याचा प्रयत्न करीन. मुलीचा जन्मदर वाढवण्यासाठी या सामाजिक उपक्रमाचा नक्कीच उपयोग होईल असे मला वाटते.
नमस्कार. आज दिनांक 29 जून 2024 रोजी आज मी प्रशांत कटके आणि संगीता खंदारे आमचा शुभविवाह होत आहे. या शुभविवाहामध्येच ज्या 7 फेरे जी घेतली जातात यासोबतच आम्ही आज 8वा फेरा घेत आहोत. खरं तर ही मूळ संकल्पना डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांची आहे आणि त्यांच्या या अद्वितीय संकल्पनेतून आम्ही आज त्या चळवळीचा एक भाग होत आहोत. या 7व्या फेऱ्यानंतर त्यांनी आम्हाला 8वा फेरा घेण्यासाठी अशा प्रकारे एक प्रोत्साहन दिलेले आहे. आम्ही तो घेतलेलाही आहे आणि या 8वा फेरा हा या स्त्री जन्माचे स्वागत करा या उद्देशानं, तसेच आजच्या या दैनंदिन काळामध्ये स्त्री भ्रूण हत्या होत आहे. मनुष्य हा प्रचंड शिक्षण घेऊन पुढे जात असताना देखील ग्रामीण भागामध्ये तसेच मुलींच्या भ्रूणहत्येची प्रमाण हे वाढत आहे आणि ते रोखण्यासाठी आद्यप्रवर्तक किंवा या स्त्री जन्माचे स्वागत करा या संकल्पनेचे चळवळीचे आद्यप्रवर्तक सौ सुधा कांकरिया यांनी आज इथे उपस्थित राहून आम्हाला आशीर्वादही दिले. तसेच त्यांच्या या मोहिमेचे आम्ही दोघेही भाग होऊ शकलो, त्याबद्दल आम्ही आज आनंदी आहोत. आणि त्यांना या पुढच्या चळवळीसाठी यापुढेही आमची ज्या प्रकारे सहभाग घेता येईल, त्या चळवळीच्या माध्यमातून आम्हाला ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज करता येईल त्या त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही डेफिनेटली पार्टिसिपेट होऊ, सहभागी होऊ. शेवटी आम्ही एवढंच म्हणू, लेका एवढी लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. Thank you.